आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आर्याने धूळ असलेला रुमाल आपल्यासमोर झटकत तिला ॲलर्जी असल्यामुळे तिचा खूप त्रास होतो. ती काहीही करून अर्जुनला आपल्याकडे राहण्यासाठी तयार करत असते. तिला अशक्य झाल्यानंतर ती अर्जुनला फोन करते. अर्जुन, कुठे आहेस तू? अर्जुन आर्याचा आवाज ऐकून म्हणतो की अगं आर्या, काय झालं? तुझा आवाज असा का येत आहे? त्यावर आर्या म्हणते की अरे अर्जुन, मला खूप कसं तरी होतं आहे, मला बरं वाटत नाही आहे, तू प्लीज लवकर येशील का? अर्जुन म्हणतो, अगं आर्या, आधी काय झालं ते तर सांग ना, मी येतो तिथे. आर्या बोलते की ते काही नाही अर्जुन, तू लवकर इकडे ये, आता मला सहन होत नाही आहे. अर्जुन बोलतो की बरं ठीक आहे, ठेव फोन, मी यायला लागतो आहे. तो आप्पी आणि अर्जुन रूममध्येच असतात. अर्जुन आप्पीला सांगतो की अगं आप्पे, आर्याची तब्येत बिघडली आहे, मला आता जावं लागेल तिकडे. आप्पी म्हणते की अरे हो अर्जुन, काय झालं आहे? गरज असेल तर मी येऊ का? अर्जुन म्हणतो की अगं नको आप्पे, मी बघून घेतो तिला काय होतं आहे ते, गरज वाटली तर मी तिथेच थांबेन आज. अमोल हे सगळं कान देऊन ऐकत असतो. अर्जुनला तिथून निघतच असतो की रुपाली त्याला समोर भेटते. रुपाली मनातच म्हणत असते की केला वाटतं आर्यानं प्लॅन, ती पडली वाटतं आजारी, आता आप्पी कशी थांबवते ते मी बघतेच. तेवढ्यात रुपाली अर्जुनला थांबवून घेते आणि म्हणते की अहो भाऊजी, एवढ्या गडबडीत कुठे निघालात? अर्जुन म्हणतो की अहो रुपाली वहिनी, आर्या आजारी आहे वाटतं, तिचा मला फोन आलेला की लवकर ये. रुपाली म्हणते आत्ता काय झालं हिला, सकाळी तर ती व्यवस्थित होती ना? अर्जुन म्हणतो की अहो काय झालं माहीत नाही, काय की मला फोन आला, आवाजावरून तर काही सगळं ठीक आहे असं वाटत नव्हतं, मी बघून येतो. रुपाली म्हणते की थांबा भाऊजी, मी सुद्धा येते, जर माझी काही गरज लागली तर. अर्जुन बोलतो की अहो नको रुपाली वहिनी, त्याची काही गरज नाही. रुपाली बोलते की ते कसं ते काही नाही अर्जुन भाऊजी, मी पण येते, तिला काही हवं नको तर मी बघेनच की. अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे, चला लवकर, उशीर होतो. इकडे आर्याला ॲलर्जीचा त्रास असल्यामुळे तिला तो त्रास असह्य होत होता, ती बेशुद्ध होऊन पडायला लागते. तेवढ्यातच अर्जुन आणि रुपाली तिथे पोहोचतात. अर्जुन इकडे तिकडे बघतो तर आर्या खाली बेशुद्ध पडून पडलेली असते. रुपाली मनातच म्हणते की काही आर्या भयंकर प्लॅन केला हिनं, काय केलं की ही बेशुद्धच पडली, मी तिला फक्त आजारी पडल्याचं नाटक करायला लावलेलं, हिनं पाक स्वतःच्या जीवावर बेताला असं काय केलं. ती नंतर आर्याला उचलून दवाखान्यात घेऊन जातात. अर्जुन दवाखान्याबाहेर वाट बघत असतो. डॉक्टर बाहेर आल्यानंतर बोलतात की अहो पेशंटला तुम्ही लवकर आणलं म्हणून बरं झालं, त्यांना ॲलर्जी असताना कशाला तिथे धूळ आणली? अर्जुन म्हणतो की अहो धुळीचा काय संबंध तिथे? डॉक्टर म्हणतात की हो, पेशंटला धुळीची ॲलर्जी आहे आणि त्या धुळीत गेल्यामुळे त्यांना असा बेशुद्ध पडल्यात, तुम्ही योग्य वेळेवर आणलं म्हणून, नाहीतर त्यांच्या जीवावर बेतलं असतं. रुपाली शॉक होते आणि म्हणते की काही आर्या, एवढं काय तिला एक्स्ट्रीम लेवलला जायला कोणी लावलेलं, असं म्हणत असते. अर्जुन आर्याला भेटायला जातो आणि विचारतो, आर्या आता कसं वाटतंय? आर्या म्हणते की अर्जुन ठीक वाटतंय मला. त्यावर अर्जुन विचारतो की आर्या तुला धुळीची ॲलर्जी आहे, मग तू कशाला धुळीत गेलेली? आर्या म्हणते की अर्जुन मला आत्ता खरंच खूप कसं तरी होतंय, मला जरा पाणी आणून देतोस का? रुपाली म्हणते की अहो भाऊजी तिला नारळ पाणीच आणा. अर्जुन बोलतो की बरं ठीक आहे आणि तो बाहेर जायला निघतो. रुपाली म्हणते की अगं आर्या तू काय केलंस हे? आर्या म्हणते की आई जाऊ बाई, कसा वाटला तुम्हाला माझा प्लॅन? रुपाली म्हणते की अगं आर्या तुला धुळीची ॲलर्जी आहे, मला सांगितलं नाहीस. आर्या म्हणते की आता फक्त बघाच तुम्ही, मी हे नाटक किती दिवस चालवते ते. अर्जुन आता तिकडून येणारच नाही. रुपाली म्हणते की वा आर्या, खूप पुढची निघालीस की गं तू, असं म्हणून दोघंसुद्धा हसत असतात. इकडे आप्पी आर्याच्या अपडेटची वाट बघतच बसलेली असते. अमोल स्वतःच विचार करत असतो की खरंच आर्या मावशी आजारी पडली आहे की माझ्या बाबाला बोलवून घेण्यासाठी ती नाटक करते, मी नक्कीच आता हे शोधून काढेन. म्हणून तो आप्पीच्या मागं लागतो की मा अजून बाबांचा फोन आला नाही, मला असं वाटतंय आर्या मावशीकडे तू जावंस. त्यावर आप्पी म्हणते की हो ना बाळा, मला सुद्धा असंच वाटतंय जावं, पण काय करणार ना, तुझा बाबा बोललाय मी करेन हँडल. अमोल आप्पीला तिकडे जाण्यासाठी तयार करतो आणि म्हणतो की मा मी सुद्धा येऊ का? आप्पी नकोच बोलत असते, पण अमोल खूप फोर्स करतो आणि तो सुद्धा आप्पीसोबत जातो. ते दोघं डायरेक्ट घरीच जातात. अर्जुनने फोन करून सांगितलेलं असतं की आम्ही सगळे घरी चाललो आहे, म्हणून आप्पी घरी जाते. आप्पी आर्याकडे बघून म्हणते की आर्या तुला चांगलं वाटतंय का आता? आर्या बोलते की हो चांगलं वाटतंय. त्यावर आर्या बोलते अर्जुन ऐक ना, तू काही दिवस इथे राहशील का रे? मला खरंच खूप एकटं एकटं वाटतंय. अर्जुन बोलतो की अगं आर्या मी इथे कसा राहीन? रुपाली म्हणते अगं आर्या तुमचं लग्न झालेलं नाही आहे आणि तुम्ही दोघं एकत्र राहणं योग्य दिसत नाही, तू असं कर, तू आमच्याच घरी चल राहायला. ती आप्पीला न विचारता घरी जायला बोलते. तेव्हा ती आप्पीकडे बघते आणि म्हणते की अपर्णा तुला काही हरकत नाही आहे ना आर्या आपल्या घरी राहायला आली तर? आप्पी म्हणते की नाही हरकत कशाची, आर्या तू येऊ शकतेस, जोपर्यंत तुझी तब्येत बरी होत नाही तोपर्यंत तू आमच्यासोबत राहा. अमोल बोलतो की मा तू आर्या मावशीला नको बोलूस आपल्याकडे, आर्या मावशी सारखंच भांडण काढत असते. आप्पी बोलते की बाळा असं बोलायचं नाही, म्हणून ते आपलं आर्याला आपल्या घरी घेऊन जायला लागतात. तेव्हा अमोल म्हणतो की मावशी पण तुला काय झालं? त्यावर आप्पी सांगते की अरे तिने धुळीत गेली आणि धुळीची तिला ॲलर्जी झाली, त्यामुळे ती बेशुद्धसुद्धा झाली.
अमोल बोलतो की बरं. तो इकडे तिकडे बघतो तर त्याला त्या रूममध्ये तो तसाच फडका धुळीचा दिसतो. आर्या तो धुळीचा फडका बाहेर टाकायला विसरलेले असते. अमोल त्या फडकं हातात घेऊन येतो आणि म्हणतो की मा, हे बघ धुळीचं फडकं. अर्जुन त्या फडक्याकडे बघून आर्याकडे बघतो आणि म्हणतो की आर्या, हे काय, हे कुठून आलं घरात? आर्या म्हणते की मला माहीत नाही अर्जुन, हे कुठून आलं. अर्जुन म्हणतो की तुला माहीत आहे धुळीचं आहे तर ते घरात आलं तर आलं, पण ती धूळ तुझ्या तोंडावर कशी आली? अमोल मनातच म्हणतो की हे सगळं आर्या मावशीचं नवीन नाटक आहे बाबाला फसवण्यासाठी, पण मी तिचा हा प्लॅन सक्सेसफुल होऊन देणारच नाही, तिला मी आमच्या घरी येऊन देणारच नाही. त्यावर अमोल आर्याशी बोलायला जातो आणि म्हणतो की आर्या मावशी, तुमच्या घरात कोणी धूळ पुसायला येतं का गं? काम करण्यासाठी येतं का? आर्या म्हणते अरे नाही रे अर्जुन, आई होती पण ती गावाला गेली, पण तू का असं विचारतोय? अमोल बोलतो की नाही, ते धुळीचं फडकं घरात आणि तेही फडकं बघून असं वाटतंय की ते आत्ताच आणलेलं आहे धूळ घरात, दुसरीकडे धूळसुद्धा कुठे दिसत नाही आहे. आर्या जरा हबकते आणि अर्जुनसुद्धा विचार करायला लागतो की हा खरंच आर्याचा डाव नाही आहे ना, की रुपाली वहिनीने तिला सांगितलं आहे करायला. अर्जुन आर्याला घरी घेऊन जा चल असं सांगत असतो. आर्या नको नकोच बोलत असते, पण अर्जुन आणि रुपाली चलच म्हणतात, त्यामुळे तीसुद्धा तयारच झालेली असते यायला. तिचा प्लॅन सक्सेसफुल होतच असतो, पण अमोल कशा ना कशा पद्धतीने तिच्या तोंडून सत्य उगाळण्याचा प्रयत्न करत असतो. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.